टी व्ही तडीपार फॅन क्लब चे अध्यक्ष अमित शहाजी आम्हाला कायदा गोधरा हत्याकांडातल्या तडीपार गुंडांनी शिकू नये आणि महाराष्ट्र आमच्या बापाचा आहे फडणवीसांचा नाही की भाजपाला आली मताची कडकी म्हणून आता यांना वाटायला लागली बहीण आपली लाडकी काही नाही दाजीला काही करतो आणि लोकसभेच्या निकालानंतर जर कुणी काही बोललं नसतं तर नवल त्यातली त्यात जे स्वतःला गावठी चाणक्य म्हणून घेतात त्या फडणवीस साहेबांनी दोन शब्द अत्यंत त्यांचे लाडके शब्द झालेले आहेत आणि त्या दोन शब्दांना त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात वारंवार वारंवार उच्चार करायचा प्रयत्न केला त्यातला एक अर्थमॅटिक आणि दुसरा फेक नरेटिव्ह यातल्या अर्थमॅटिक शब्दावर जेव्हा जेव्हा फडणवीस साहेब बोलले तेव्हा तेव्हा मला असं वाटलं की फडणवीसांना अर्थमॅटिक मधलं काही ढेकळं कळत नाही ते वारंवार जेव्हा अर्थमॅटिक असा शब्द उच्चारतात तेव्हा मुळात त्यांना महाराष्ट्रातलं अर्थशास्त्र आणि इथली आर्थिक घडी बसवण्याच्या दृष्टिकोनातलं एकही शब्द कळत नाही कारण जर त्यांना अर्थमॅटिक कळलं असतं तर त्यांनी लाडकी बहीण योजनेसारखी योजना जी निव्वळ मतांवर डोळा ठेवत आणि मतांच्या साठी म्हणून म्हणजे अनेक ठिकाणी सोशल मीडिया सुद्धा आता ट्रेंड चालू आहे की भाजपाला आली मताची कडकी म्हणून आता यांना वाटायला लागली बहीण आपली लाडकी साठ वर्षामध्ये महाराष्ट्रातली एक पण माय मावली त्यांची बहीण नव्हती आणि अचानक या सगळ्या बायका त्यांच्या बहिणी झाल्या मला काही म्हणजे कोणच उलगडत नाहीये की या बायका आधी बहिणी नसतात एकवीस आधीची बहीण नसते आणि ती एकवीस वर्षाच्या नंतरची डायरेक्ट बहीण होते हे कोड काही मला म्हणजे दया खुसतो गडबड आहे बरं या सगळ्या बहिणींमध्ये सुद्धा काही बहिणी लाडक्या आहेत आणि काही बहिणी धोडक्या का बर आहेत ते कळत नाही काही बहिणी त्यांच्या प्रचंड लाडक्या आहेत म्हणजे पूजा खेडकरच्या प्रकरणामध्ये जर युपीएससी सांगते ऑब्जेक्शन घेत कॅट ऑब्जेक्शन घेत आणि त्याच वेळेला डिपार्टमेंट ऑफ पर्सनल ट्रेनिंग मात्र त्यांना क्लिअरन्स देत पर्सन डिपार्टमेंट ऑफ पर्सनल ट्रेनिंग अखत्यारीत येतो ते मोदीजींच्या तिथे तिला क्लिअरन्स मिळतो म्हणजे पूजा खेडकर ही एक लाडकी बहीण होते इकडे राज्यामध्ये सुद्धा ओबीसीच अवनत गटाचं प्रमाणपत्र तिला मिळत ते शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत मिळतो म्हणजे इथे सुद्धा शिंदे साहेबांची लाडकी बहीण पूजा खेडकर असते पुण्यामधलं आरोग्य प्रमुखाचं जे पद आहे ते पद पुण्यातल्या सगळ्या सेवा ज्येष्ठतेचे नियम डाल डावलून पुण्यातले जे सगळे सिनियर डॉक्टर्स आहेत जे सरकारी रुग्णालयांमध्ये सेवेत आहेत त्या सगळ्यांना डावलून डॉक्टर मानसी नावाच्या एका अत्यंत नवागत डॉक्टरला ते पद दिलं जात म्हणजे डॉक्टर मानसी ही त्यांच्यासाठी लाडकी बहीण असते अगदी त्याच वेळेला सातत्यानं महिलांच्या प्रश्नांवर बोलण्यापेक्षा महिलांवर होणाऱ्या अन्य अत्याचारांवर बोलण्यापेक्षा लोकांच्या आयुष्यात डोकावणे आणि लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करणे असं करणाऱ्या वाघबाई सुद्धा त्यांची लाडकी बहीण असतात परंतु कोपरखेरण्याचं प्रकरण असेल उरणचं प्रकरण असेल विरार वसईमध्ये ज्या पद्धतीने भर दिवसा एका माय माउलीवर सपासप वार झाले ही माय माऊली असेल या सगळ्या बहिणी मात्र दोडक्या बहिणी आहेत या बहिणींकडे अजिबात सरकारला लक्ष द्यायला वेळ नाही वरुण फडणवीस असं म्हणतात की हे विरोधक जे आहेत ते फेक नरेटिव्ह तयार करतात कसलं फेक नरेटिव्ह तयार केलं जात आहे फडणवीस साहेब तुमच्याबद्दल जे जे म्हणून म्हणणं येतंय ते, ते सगळं सत्य आणि सत्य येतं जे जे म्हणून तुमच्याबद्दल लोक बोलत आहेत ते वास्तव आणि वास्तवच बोलत आहेत आता त्यांनी एक नवा मुद्दा काढलाय म्हणजे लाडक्या बहीण योजनेचं तर ते खोटं नरेटिव्ह करतातच करतात लाडकी बहीण योजना म्हणताना म्हणतायत की आम्ही आमच्या बहिणींना सक्षम करतोय जर बहिणींना खरंच सक्षम करायचं असेल आणि एवढा संस्कार संस्कृती लाडकी बहीण लाडका भाऊ एवढं सगळं गोंजारत बसायचं असेल तर बहिणींनी उत्तर द्यायचं बहिणींनो तुमच्या घरामध्ये लग्न कार्य असेल मोठा समारंभ असेल काहीही कार्यक्रम असेल आणि तुम्ही तिथे गेलात आणि तुम्हाला घेत दिला तुम्हाला एक लाखाची जरी साडी घेतली आणि तुमच्या नवऱ्याला काहीच दिलं नाही तुमच्या लेकराला पण दिलं नाही घेता तुम्ही अरे इथं सगळे दाजी बेरोजगार आहेत सगळे भाचरे उपाशी तपाशी फिरायला लागले भाजीला काही नाही दाजीला काही पण बहिणीला पंधराशे रुपये भाषा करतोय येण्यात हो आम्हाला तुम्ही जर एवढी बहिणींची काळजी असेल ना फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब एवढीच बहिणीची तुम्हाला काळजी असेल तर महाराष्ट्रातले अवैध असणारे ड्रगचे चे सगळे कारभार ज्यामुळे बहिणींचे नवरे आणि बहिणींची लेकरं उघड्यावर पडतायत रस्त्यावर येत आहेत उद्ध्वस्त होत आहेत तर पहिल्यांदा सगळे दारूचे धंदे बंद करा धंदे बंद करा मग बहिणींची काळजी असल्यासारखं सांगा आणि राहिला प्रश्न फेक नरेटिव्हचा काय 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 बोलतात तडीपार फॅन क्लबचे अध्यक्ष अमित शहाजी हा गोबा सांगितलंय अरे म्हणता कारे येते पेराल ते उगवते जर तुम्ही पेरणी करत असाल तर उगवण करून पीक कापायची जबाबदारी आमची आहे आम्ही ती फार फारे पार पाडू हे तरी पार फॅन क्लब चे अध्यक्ष इथं येऊन आम्हाला शहाणपण सांगतात आम्ही वारंवार सांगतोय की शाहसाहेब साहेब आणि मोदीजी आम्हाला कायदा नक्की शिकवावा आम्हाला कायदा नक्की शिकवावा पण आम्हाला कायदा कुणी शिकवावा आम्हाला कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवावा आम्हाला कायदा गोदरा हत्याकांडातल्या तडीपार गुंडांनी शिकवू नये आम्हाला कायदा अशा लोकांनी शिकवू नये ज्यांच्या कपड्यावर जस्टिस लोयाच्या रक्ताचे डाग आहेत अशा लोकांनी आम्हाला कायदा शिकवायची गरज नाही राहिला प्रश्न आजचा सचिन वाझेचा काय म्हणजे चाइल्डिश प्रकार आहे बरोबर महाराष्ट्राचं राजकारण रसातळाला नेणारे फडणवीस सातत्याने गेल्या पंधरा दिवसापासून जेव्हा अनिल देशमुख जी पत्रकार परिषदा घेतात बरोबर त्याच वेळेमध्ये बरोबर त्याच वेळेमध्ये सचिन वाझे एकदम लेटर बॉम्ब टाकतो कसा काय सन्मान्य संजय राऊत साहेबांवर कारवाई झाली अनिल देशमुख साहेबांवर कारवाई झाली नवाब मलिकजींवर कारवाई झाली मलिक देशमुख तिघांनाही कधीही न्यायालयाकडे नेताना रुग्णालयात तपासणीसाठी ने नेताना एकदाही माध्यमांशी बोलण्याचा कुठलाही स्कोप नव्हता तो स्कोप नेमका सचिन वाझेला कसा काय मिळू शकतो मिळतो तो मिळतो एवढे दिवस काय झोपी गेला होता का सचिन वाझे ते त्याला आजच आठवतं नेमकं तिसरी गोष्ट जेव्हा माझे हे सगळं बोलायला लागतो तेव्हा तो सांगतोय की मी फडणवीस साहेबांना पत्र लिहिलंय फडणवीसांना फड़न्वीश? पत्र लिहिण्याचा संबंधच काय येतो जर फडणवीस स्वतः संशयाच्या भवऱ्यात आहेत फडणवीसांवर सातत्याने सगळीकडून हल्ले आणि आरोप होत आहेत जर पत्रच लिहायचं असेल तर इथली न्याय संस्थेशी संबंधित प्राधिकृत संस्था सीबीआय सारखी संस्था असेल आणि त्यांना पत्र लिहिलं तर आम्ही समजू शकतो फडणवीस काय सीबीआयचे डायरेक्टर आहेत का, का? येड्यात कुणाला काढता फडणवीस साहेब महिला सक्षमीकरणावर जेव्हा आम्हाला बोलायला सांगितलं खर तर आम्हाला तुमच्यावर म्हणजे काय आता जाऊ दे माझ्याकडे वेळ कमी आहे परंतु तुम्ही महिलांना तर सक्षम करत नाही महाराष्ट्राला सक्षम करत नाही पण जशा ज्या पद्धतीने डेली सोपच्या मालिका असतात ना ज्या डेली सोपच्या मालिकांमध्ये महिला व्यायाम पसतात खलनायिका असतात अशा काही खलनायिका तुम्ही भाजपच्या माध्यमात पेरता आणि दुसऱ्यांची आयुष्य उद्ध्वस्त करता तेव्हा फडणवीसांना हे संघ संगर सगळ्यात सांगितलं गेलं पाहिजे की साहेब अभि ओवर हो गया आहे बिलकुल ओव्हर हो गया आहे ही निवडणूक आम्ही ताकदीनं लढणार आहोत जिंकणार आहोत आणि आमच्या सगळ्या माय मावल्या पंधराशे रुपये जरी त्यांनी दिले तर काही उपकार केला नाही बापाच्या प्रॉपर्टीत आपला बरोबरीचा वाटा असतो आहे आणि महाराष्ट्र आमच्या बापाचा आहे फडणवीसांचा नाही त्यामुळे महाराष्ट्रातलं जे जे हक्काचं आहे ते आम्हाला मिळवू आम्हाला मिळेल त्यासाठी तुम्ही आम्हाला पंधराशेची खैरात करायची कारण नाही तुम्ही अदानीला सतराशे कोटीचा पॅकेज देता आणि आम्हाला पंधराशेचा खाऊ देऊन गप्प राहायला सांगाल तर आम्ही राहणार नाही मी काल परवा फडणवीस साहेबांचं काहीतरी बोललं ऐकलं आणि ते म्हणाले की माय हवा का रुख मोडणेवालो वेसे हू मी काही जास्त बोलणार नाही त्यामुळे ते, ते जेव्हा म्हणतात की माय हवा का रुख मोडणेवाला हू तर फडणवीस साहेब तुम्ही फक्त कपट नीती करू शकता तुम्ही कुठलंही हवा का रुख वगैरे मोडू शकत नाही शेवटच्या ओळी खास तुम्हाला डेडिकेट करणार आहे आणि थांबणार आहे हम वो नहीं है जो मुसीबतो से घबराकर हौसला तोड देते हैं हम हम वो नहीं है जो मुसीबतो से घबरा हौसला तोड देते है हम वो है अगर ले तो हवाओं का भी रुख मोड देते है फडणवीस साहेब हमें ना ईडी की जरूरत है ना सीबीआई की हमें जरूरत ना सीबीआई की, की ना पचास पचास अपने सीने पे रख रखकर हम लोहे की सलाखे भी तोड़ देते हैं अब अब ना दिल है ना वो दीवाने ना वो मैकश ना वो मैखाने अब ना वो दिल है कारण ही युति जा मुंडे साहेबांनी वगैरे ती कुडीच माणसं राहिली ना वाजपेयी साहेब राहिले ना ती विचारधारा जपणारी भाजपा राहिली अब ना वीवाने फडणवीस साहेब साहब साहेब जितनी पीते है ना, ना अक्सर हम पैमाने में छोड़ देते हैं हम हम उद्धव साहब के व सैनिक है जे हवा उनका रुख मोड देते कुणाच्याही भावना दुखवायच्या नव्हत्या पण दुखल्याच असतील तर त्याला माझा नाईलाज आहे मला असंच बोलायचं होतं थांबते रजा घेते जय हिंद जय महाराष्ट्र पुढे बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा नका